श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. स्वामी प्रकट दिन अगदी लवकर जवळच येत आला आहे. म्हणजे 31 मार्च रोजी आपला स्वामी प्रकट दिन, महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी महाराज प्रकट झाले होते. म्हणजे हा दिवस किरकोळ दिवस नाही, तर आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असा दिवस आहे. त्याआधी येत आहे होळी पौर्णिमा. होळी पौर्णिमेचा खूप सुंदर असा उपाय मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. ज्यांनी ज्यांनी अजूनही व्हिडिओ पाहिलेला नाही त्यांनी कृपया अवश्य जाऊन व्हिडिओ बघावा. होळी पौर्णिमेचे उपाय चुकवू नयेत, कारण होळी पौर्णिमेचे उपाय फक्त होळी पौर्णिमेलाच करता येतात, पुन्हा वर्षभर हे उपाय करता येत नाहीत. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी अजून सकाळचा व्हिडिओ बघितलेला नाही त्यांनी अवश्य जाऊन बघावा. अजूनही ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहे त्यांनी व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा. कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून काहीही उपयोग नाही. आता जवळजवळ होत आले आहेत, एक दोन तीनच ऑर्डर असतील ज्या पेंडिंग आहेत आणि त्यात माझा पूर्णपणे प्रयत्न आहे की त्या मी आता कव्हर करून टाकत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे गुरुवार. उद्या आहे आपल्या महाराजांचा आवडतीचा म्हणजे आवडीचा दिवस, महाराजांच्या सेवेचा दिवस. उद्यापासून प्रकट दिनापर्यंत काही सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि त्या तुम्ही जर केल्यात तर तुमच्या नशिबात नसलेले सुख सुद्धा तुम्हाला मिळेल. तसं म्हटलं तर सुखाची व्याख्या काय हो? दोन वेळचं जेवण. दोन वेळच्या जेवणासाठी माणूस रात्रंदिवस काम करत असतो आणि फक्त जेवणच नाही तर आपल्या मुलांचं शिक्षण हे सुद्धा तितकेच महत्त्वाचं आहे. मुलांना जर आपण सुशिक्षित केलं नाही तर मुलांचा विकास घडणार नाही आणि आपल्या समाजामध्ये एक चांगलं वक्तव्य ते निर्माण करू शकणार नाहीत. म्हणून मुलांचं शिक्षण आणि दोन वेळचं जेवण आणि राहायला घराचा भाड्याचा असू दे, स्वतःचा असू दे आसरा, कपडा म्हणजे म्हणतो ना आपण अन्न वस्त्र निवारा. थोडक्यात मला सांगायचंय काय, अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजांसाठी आपण दिवस रात्र मेहनत घेत असतो आणि आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांसाठी ह्यालाच आपण सुख देखील म्हणतो. बाकी लक्झरियस लाईफचं आपण जास्त स्वप्नही बघत नाही आणि आपल्याला त्याशिवाय काही फरकही पडत नाही. तर आपल्या घरामध्ये सगळं काही व्यवस्थित सुरळीत चालावं, आपण एक सुखी चांगलं आयुष्य जगावं, तुमची मुलं बाळं आपली म्हणजे आपली मुलं बाळं चांगली शिकावीत, चांगली वाढावीत आणि त्यांना चांगली संगत प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला उद्यापासून काही सेवा करायच्या आहेत. सर्वप्रथम ज्यांच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नाही त्यांनी प्रकट दिनाच्या आधी आपल्याकडून म्हणजे माझ्या नंबरवरून तुम्ही पितळी मूर्ती किंवा पंचधातूची म्हणजे पितळी मूर्ती तुम्ही मागवू शकता. जेवढी देवघरात ठेवायला हवी तेवढ्याच साईजची मूर्ती माझ्याकडे विक्रीला आहे आणि ती छान असा अभिषेक करून तुमच्यापर्यंत प्रकट दिनापर्यंत पोहोचेल. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करावी. आता तुम्हाला सांगते की उद्यापासून सेवा काय करायच्या आहेत. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. डोक्यावरून आंघोळ उद्या गुरुवार असल्यामुळे करायची नाहीये, पण ज्यांचा पिरियडचा 5वा दिवस असेल त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून डोकं धुतलं तरी चालेल, कारण उद्यापासून आपल्याला सेवेला लागायचं आहे. सेवा करण्याच्या आधी आपलं मन शुद्धीकरण करायचं आहे. येणाऱ्या पुढच्या आपल्या एक जे काही 25 एक दिवस आता उरलेले आहेत, म्हणजे इकडे तिकडे थोडेफार, त्या दिवसांमध्ये निंदा नाही, नालस्ती नाही, कोणाच्या बद्दलही वाईट बोलणे नाही, म्हणजेच निंदा नालस्ती नाही, मांसाहार करणे नाही, हे सगळं पाळून आणि संकल्पयुक्त करणार असाल तर ब्रह्मचर्याचे काटेकोरपणे पालन तुम्हाला करायचे आहे. मात्र संकल्पयुक्त करणार नसाल, असेच तुम्ही म्हणलात की ठीक आहे, मला प्रकट दिनापर्यंत माझ्याकडून होईल तितकी मी सेवा करेन, तर तुम्हाला कोणतेही नियम लागू होत नाही. फक्त मांसाहाराचा होईल तितका प्रयत्न करावा. मात्र संकल्प असेल म्हणजे 21, 8 किंवा 11 पारायण अशी जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला सगळ्या अटी म्हणजेच परान्न वर्ज्य आहे, त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचे काटेकोर पालन तुम्हाला करायचे आहे, निंदा नालस्ती चुगली करायची नाहीये आणि चांगलं वागायचंय, चांगला आहार विहार तुम्हाला घ्यायचा आहे. बाकी बेडवर झोपू शकता वगैरे त्याचे काही सारामृताला नियम नाहीयेत, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. उद्यापासून तुम्हाला 31 मार्च पर्यंत 11 किंवा 21 पारायणांचा संकल्प करायचा आहे. त्यासाठी सकाळी उठावे, स्नान करावे, दरवाजा उंबऱ्याचे पूजन, रांगोळी, तुळशीला पाणी, सूर्याला अर्घ या सगळ्या सेवा कराव्यात. आपली मुलं बाळं सगळ्यांचे डबे सगळं काही करावं. असं नाहीये की उठलात आणि देवापाशी बसलात, असं करण्याची गरज नाहीये. हे सगळं झाल्यानंतर देवघर स्वच्छ करावे, देवाच्या इथे एक स्वच्छ आसन घ्यावे, त्यावरती बसावे आणि सगळ्या देवी देवतांची पूजा करून घ्यावी आणि मग निवांत महाराजांची मूर्ती तामणामध्ये घ्यावी. ज्यांच्याकडे मूर्ती नसेल सध्या त्यांनी फोटोची पूजा करावी. फोटो स्वच्छ पुसून घ्यावा, फोटोला चंदन अष्टगंध लावावं आणि फुल व्हावं. ज्यांच्याकडे मूर्ती आहे मूर्तीच ठेवा. खरं तर कुणीही फोटो देवघरामध्ये ठेवू नका, कुठल्याही वेगळ्या धातूच्या मूर्ती ठेवू नका. चांदी किंवा पितळीच्या मूर्तीच देवघरामध्ये असाव्यात. कुठल्याही शोच्या मूर्ती असतील तर त्या हॉलमध्ये तुम्ही ठेवू शकता, देवघरामध्ये तुम्ही ठेवू नका. एवढीच माझी म्हणजे तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे सुद्धा वेगवेगळ्या अशा वरती हात केलेली वगैरे मूर्ती आहे, मलाही ती आवडती, ग्रेनाईट संगमरवरी मूर्ती मलाही आवडतात, पण मग ते हॉलमध्ये ठेवा, मात्र देवघरामध्ये अशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. पितळी मूर्ती तुम्ही तामणामध्ये घ्या, त्याच्यावर पंचामृत पाणी, पुन्हा पंचामृत, पुन्हा पाणी असा पुरुष सुक्त म्हणत अभिषेक करून घ्या आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने पुसा. पुरुष सुक्त म्हणता येत नसेल हरकत नाही, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर स्थानापन्न करून घ्यायची आहे. अष्टगंध लावा, चंदन लावा, हिनात्तर लावा, फूल पुष्प काय जे असेल तुमच्याकडे, काय तुमच्याकडे असेल ते भक्तिभावाने श्रद्धेने हे करा. तुपाचा तेलाचा दिवा लावून घ्या, उदबत्ती धूपदीप लावा, प्रसाद काहीतरी करा, शिऱ्याचा प्रसाद करा, गुरुवार उपवास असेल खिचडीचा प्रसाद करा, तो नैवेद्य दाखवून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला सारामृताचे पारायण करायला सुरुवात करायची आहे. संकल्पयुक्त करणार असाल संकल्प करा. संकल्प कसा करावा हे आता सगळ्यांनाच माहीत आहे. उजव्या हातात अक्षता, पाणी, फूल घ्यावे, तुमचे नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप, तुमचे राहण्याचे ठिकाण, तुमची इच्छा हे सगळे बोलून पाणी सोडावे. एकदा संकल्प घेतलात की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत सेवा चुकवायची नाहीये. संकल्पयुक्त नसेल, नुसतंच तुम्ही बोललात मी 11 21 जेवढी जमेल तेवढी पारायण करेल, तुम्हाला कोणत्याही अटी नाहीत. पुन्हा एकदा सांगते. आणि त्यानंतर स्वामी सारामृताचा पहिला अध्याय वाचण्याआधी स्वामी स्तवन म्हणून घ्यावे, एक माळ स्वामी समर्थांचा जप करून घ्यावी आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करावी. एका बैठकीत 1 ते 21 अध्याय वाचावेत अशी खरी पद्धत आहे. मात्र तुमचं लहान बाळ असेल, तुम्हाला फिडिंग करावं लागत असेल, त्याच्यासाठी उठावं लागत असेल तर तुम्ही उठलात तरी चालेल, पण एका दिवसात 1 ते 21 हे अध्याय पूर्ण करावेत. 12 ते 12:30 हा काळ वर्ज्य करावा, कारण या वेळेमध्ये दत्त महाराज हे भिक्षेसाठी गेलेले असतात असं म्हटण्यात येतं. त्यामुळं थोडा आज मला दम लागतोय, त्यामुळं फक्त ही वेळ तुम्हाला टाळायची आहे, 12 ते 12:30. बाकी कोणत्याही वेळात तुम्ही पारायण करू शकता. आणि तुम्हाला कोणती अडचण नसेल तर मी एकच सांगते की तुम्ही एका बैठकीत अध्याय करा. खाली मांडी घालून बसण्याचा कोणताही त्रास असेल, खुर्चीत बसलात तरीही चालेल, फक्त बेडवर शक्यतो बसू नका. मात्र वयस्कर आहात पण खूप इच्छा आहे, चालेल. महाराज म्हणत नाहीयेत की बाळा शरीराला त्रास करून कसंही करून माझी सेवा करा, असं बिलकुलही महाराजांनी कुठंही लिहून ठेवलेलं नाही. त्यामुळं वयस्कर ज्या भगिनींना परत दादांना करायचं आहे त्यांनी अगदी बेडवर बसून जरी सारामृत वाचलं तरीही चालेल. शेवटी सेवा, आपल्या मनातला भाव त्याला खूप जास्त महत्त्व आहे. मात्र तुम्ही एकदम फिट आहात, तुम्हाला काही होत नाहीये आणि तुम्ही आळस करत आहात असं करू नका. अशा वेळेस एका बैठकीत पूर्ण पारायण करण्याचा प्रयत्न करा. फक्त लहान बाळ असलेल्या ज्या भगिनी आहेत त्यांना उठावंच लागणार, कारण शेवटी ते बाळ आहे, त्याला काही अजून समजत नाहीये. मग अशा वेळेस तुम्ही 2 बैठकीत सुद्धा पारायण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला 11 किंवा 21 पारायणाचा संकल्प करून मध्ये 4 दिवस पिरियडचे गेले चालतील, ते तुम्ही बरोबर मॅच करा. म्हणजे सकाळ संध्याकाळ एक एक पारायण एक्स्ट्रा करा, आधीपासूनच सेवेला लागा. 11 तर सहज होतील, प्रत्येकाचे 11 पारायण सहज होतील. मी स्वतः 11 पारायणाचा संकल्प करणार आहे, कारण 21चा करायचा म्हणजे मग बऱ्याच अडचणीमध्ये येतात, काम असतं आणि मग सेवा नाही झाली की मन नाराज होतं. म्हणून मी स्वतः 11 पारायण म्हणजे प्रकट दिनापर्यंत 11 पारायण पूर्ण करण्याचं मी ठरवलेलं आहे. नंतर ते झाले की 21 वगैरे मी करीन, पण सध्या तरी मी 11 पारायण करणार आहे. सगळे नियम अटी पाळून म्हणजे व्यवस्थित मी 11 पारायण करणार आहे. तर तुम्हीही करा, सेवेचा लाभ घ्या, सेवा करा, सेवेकरी जोडा, व्हिडिओ खूप शेअर करा जेणेकरून सगळेजण ही सेवा करू शकतील. आता श्रीयंत्र दाखवा म्हणून बऱ्याच जणांचे मेसेज येत आहेत. हे आहे एकदम मोठं श्रीयंत्र, हे बघा, हे मोठं श्रीयंत्र आहे. यातलं लहान श्रीयंत्र सुद्धा तुम्हाला मिळेल. खाली नंबर देतेय, त्याच्यावर तुम्ही मागवू शकता. श्रीयंत्र भरीव आहे, कुठंही पोकळ वगैरे नाही. पोकळ श्रीयंत्र देवघरात ठेवू नये. हे बघा. आणि कुबेर यंत्र हे सुद्धा बऱ्याच जणांना बघायचं होतं. हे बघा, हे आहे कुबेर यंत्र. हे दोन्ही देवघरात अवश्य असावे, ह्याच्या सेवा कराव्यात, याच्यामुळे तुम्हाला चांगला लाभ होईल. आणि स्वामी मूर्ती हे सगळं हवं असेल तर तुम्हाला दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वामी वस्त्र ज्यांना शिवून हवे आहेत, वेल्वेटचे सुंदर असे स्वामी वस्त्र, त्यांनीही संपर्क साधावा. तुमच्यापर्यंत वस्तू वेळेत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.